अमेरिका आणि इराण यांच्यातला तणाव हा पुन्हा एकदा वाढलाय. अमेरिकन राष्ट्रपती Donald Trump यांनी इराणच्या अणु कार्यक्रमाला थांबवण्यासाठी एक भयानक असा टू फेज प्लॅन हा तयार केलाय. ही कारवाई ना फक्त इराणला अणु करारासाठी भाग पाडण्यासाठी आहे, तर यातून तेहरानमध्ये सुद्धा सत्ता पालट करण्याचे संकेत दिसत आहेत. नेमकं काय सुरू आहे आणि अमेरिकेचा प्लॅन नेमका काय, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी Akshara Chormare आणि आपण पाहताय Lokmat. आधी थोडं मागं जाऊयात. इराण आणि पाश्चात्य देशांमध्ये 2015 मध्ये एक महत्वाचा अणुकरार झाला, ज्याला Joint Comprehensive Plan of Action असं म्हटलं जातं. या करारानुसार इराणनं आपल्या अणु कार्यक्रमावर मर्यादा आणायच्या होत्या आणि त्या बदल्यात इराणवरचे आंतरराष्ट्रीय निर्बंध हे शिथिल करण्यात आले होते. मात्र 2018 मध्ये Donald Trump यांनी अमेरिका या करारातून बाहेर पडत असल्याची घोषणा केली. ट्रम्प यांचा इथं आरोप असा होता की हा करार इराणला अणुबॉम्ब बनवण्यापासून पूर्णपणे रोखत नाही आणि त्यांच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमाला सुद्धा विचारात घेत नाही. हा करार मोडल्यानंतर अमेरिकेनं इराणवर पुन्हा कठोर निर्बंध लादले. यानंतर इराणनं सुद्धा युरेनियम संवर्धनाची पातळी वाढवली, ज्यामुळे जगाची चिंता वाढली. नोव्हेंबर 2025 मध्ये इराणनं अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे उद्ध्वस्त झालेले आपले अणुऊर्जा प्रकल्प हे पुन्हा बांधणार असल्याचं जाहीर सुद्धा केलं होतं. तर आता इराणनं त्यांचं सगळं समृद्ध युरेनियम हे देशाबाहेर पाठवावं आणि लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांचा साठा मर्यादित करावा अशी ट्रम्पची इच्छा आहे. इराणनं हिजबुल्ला आणि हुती सारख्या गटांना पाठिंबा देणं थांबवावं असंही ट्रम्पना वाटतंय. त्यामुळे पहिल्या टप्प्यात मर्यादित प्रमाणावर एअर स्ट्राईकचा वापर केला जाईल, ज्याचा हेतू इराणला अणुकरार करण्यास भाग पाडलं जाईल. जर पहिल्या टप्प्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते Ali Khamenei आणि तिथलं सरकार झुकलं नाही, तर ट्रम्प हे दुसऱ्या टप्प्यातील कारवाईला ग्रीन सिग्नल देतील. ही एक व्यापक मोहीम असेल, ज्यात इराणच्या सर्व सैन्य मशिनरी आणि शासन सुविधांना टार्गेट केलं जाईल. त्यावेळी ट्रम्प यांचं लक्ष फक्त अणुकेंद्रापर्यंत मर्यादित नसेल, तर 1979च्या क्रांतीनंतर सध्या कठीण काळातून जाणाऱ्या इराणच्या सरकारला सत्तेतून दूर करणं असेल. जर इराणनं त्यानंतरही आपला अणुकार्यक्रम बंद केला नाही, तर अमेरिका व्यापक सैन्य मोहीम ही हाती घेऊ शकते. Donald Trump यांच्या इशारानंतर मध्यपूर्वेतील अमेरिकेची लष्करी तयारी आता शिगेला पोहोचलीय. अमेरिकेनं या प्रदेशात आपली ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढवायला सुरुवात केली आहे. दोन विमानवाहू युद्धनौका USS Gerald R Ford आणि USS Abraham Lincoln या प्रदेशात तैनात करण्यात आल्या. USS Gerald R Ford ही विमानवाहू युद्धनौका सध्या जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीजवळ इराणच्या दिशेनं येते. तर या व्यतिरिक्त गेल्या 24 तासात 50 पेक्षा अधिक अत्याधुनिक लढाऊ विमानं, ज्यात F-22, F-35 आणि F-16 सारख्या विमानांचा समावेश आहे, मध्य पूर्वेत रवाना करण्यात आली आहेत. डझनभर युद्धनौका आणि क्षेपणास्त्र संरक्षण यंत्रणा सुद्धा सज्ज ठेवण्यात आल्या.
अमेरिकेचे संरक्षण अधिकारी सुद्धा इथे सांगतात की जर लष्करी कारवाई झाली तर ती केवळ मर्यादित हल्ला नसेल, तर अनेक आठवडे चालणारी एक मोठी मोहीम असू शकते. सध्या या लष्करी तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि इराण यांच्यात मुत्सद्दी पातळीवर चर्चा सुरू आहे. ओमानच्या मध्यस्थीनं मस्कत आणि जिनिव्हा इथं अप्रत्यक्ष वाटाघाटीच्या अनेक फेऱ्या झाल्या. काही अहवालानुसार चर्चेच्या दुसऱ्या फेरीत भविष्यातील करारासाठी मार्गदर्शक तत्वांवर सहमती झाल्याचं इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे ट्रम्प प्रशासन अजूनही इराणकडून अर्थपूर्ण करार अपेक्षित करत आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी इराणसोबत करार करणं खूप कठीण असल्याचं म्हटलंय, कारण इराण हा बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रम किंवा प्रादेशिक गटांवर चर्चा करायला तयार नाहीये. इराणनं सुद्धा स्पष्ट केलंय की युरेनियम संवर्धन थांबवणार नाही आणि त्यांना घाबरवून काहीही करवून घेतलं जाऊ शकत नाही. इराण आपले अणुऊर्जा कार्यक्रम शांततापूर्ण असल्याचं सातत्यानं सांगतंय, पण पाश्चात्य देशांना तो अणुबॉम्ब बनवण्याच्या दिशेनं जात असल्याची शंका आहे. जर अमेरिका आणि इराण यांच्यातली चर्चा ही अयशस्वी झाली तर लष्करी कारवाई झाली आणि त्याचे गंभीर परिणाम खरं तर पाहायला मिळतील. एकतर काय, मध्यपूर्वेत अस्थिरता, इराक आणि लिबियामध्ये राजवटी उलथवून टाकल्यानंतर दीर्घकाळ अस्थिरता राहील. तशीच स्थिती ही इराणमध्ये सुद्धा येऊ शकते. दुसरं म्हणजे तेलाच्या किमती. मध्यपूर्वेत संघर्ष वाढल्यास जागतिक तेलाच्या पुरवठ्यावर परिणाम होईल आणि तेलाच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढतील, ज्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेला फटका बसेल. तिसरा मुद्दा काय, तर लष्करी प्रत्युत्तर. इराणनं अमेरिकन सैन्याला सडेतोड उत्तर देण्याची धमकी सुद्धा दिली आहे, ज्यामुळे हा संघर्ष पुढे वाढू शकतो. इथे इस्रायलची भूमिकाही महत्वाची आहे. इस्रायलनं आपल्या सैन्याला हाय अलर्टवर ठेवलंय आणि ते अमेरिकेसोबत या कारवाईत सामील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष आता Donald Trump यांच्या पुढच्या निर्णयाकडे लागलंय. पुढच्या काही दिवसात परिस्थिती अधिक स्पष्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. चर्चा यशस्वी होऊन शांततेचा मार्ग निवडला जातो की संघर्ष अधिक तीव्र होतो हे पाहणं आता महत्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.